नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. आणि आज सकाळी सकाळी पूजाने फ्रेंच फ्राईजची तयारी करून ठेवलेली आहे, कारण आज पडत आहे खूप जास्त पाऊस. आणि पाऊस म्हटलं ना की असं चटपटीत खायला खूप छान वाटते आणि सिद्धूला तर खूप जास्त आवडते, त्यामुळे त्याच्या मामीने आज सकाळी सकाळी हे बनवलेलं आहे आणि खूप टेस्टी झालं आहे बरं का. तर आज आहे maherचा माझा लास्ट डे, मला जायचं आहे माझ्या घरी. आता बरेच दिवस झाले, आठ दहा दिवस झाले मी इकडे राहिलेली आहे, काहीच काम जास्त केलेलं नाही आहे. तर आता घरी जाऊन ना खूप कंटाळा येते, अ, कामं करायचा, पण जाऊ द्या आता, आपल्याशिवाय कोणतरी करणार आहे. तर, अ, हे बघा, असं काही वातावरण इथे तयार झालेलं आहे. आणि आता मला जायचं आहे तुळशी बागेत, पण त्या अगोदर बहीण म्हटली की आपण हिंदवीचं annprashan करूया. तर मग जास्त काही मोठं नाही, एकदम साध्या सिंपल पद्धतीने आम्ही इथं तिचं annprashan करणार आहोत. तर दोघी नणंद भाऊजया मस्त इथे हसून हसून गप्पा मारत मारत डेकोरेशन करत आहेत, अशी फुलांची रांगोळी बनवत आहेत. आणि पुण्यामध्ये ना असे कार्यक्रम करायला नकोच वाटते, कारण घरदारं छोटे असतात, त्यामुळे असं नकोच वाटते. पण आता करायचं काय, आपल्या मुलांची हौस म्यूज तर आपल्याला करावीच लागते. तर, अ, बऱ्यापैकी, अ, डेकोरेशन आता होत आलेलं आहे, साधं सिंपल आपलं. तर हे बघा, सगळ्या वाट्यांमध्ये ना वेगवेगळे पदार्थ ठेवलेले आहेत, काही दुकानावरचे सुद्धा पदार्थ इथं आणून ठेवलेत आणि जे काही आपल्या घरामध्ये आपण दिवाळीसाठी बनवलं होतं तेच आम्ही तिथं ठेवलेलं आहे. तर छान वाटते बघा एकदम. आणि इथं आहे बघा आमची सानू म्हणजेच हिंदवी, आणि तिला काही जास्त बसता येत नाही बरं का, कशी बशी बसलेली आहे तिथे. आणि काही हातात दिलं ना की मस्त खेळत बसती. मग ओवाळून वगैरे घेतलं आणि मी पण अशी साधी रेडी झालेली आहे, अ, साडी घातली आहे इथे आम्ही सगळ्यांनी. तर, अ, थोडंसं खाऊ वगैरे घातलं आम्ही तिला आणि ती खूप चिडचिड करत होती, कारण तिला ते एवढा मोठा जो फ्रॉक आहे ना तो नको वाटत होता. हे बघा, annprashan झाल्यानंतर मामा बघा काय खाते इथे.
मामा आणि मामी म्हण.
मामा आणि मामी इथं काजू बदाम खाते.
मामी नाही बाबा, मामीनं काही नाही खाल्लं. इथंच खडा बाबा.
आता हे सगळं हे खाऊन घेणार आहे बघा.
स्वराज ये, सिद्धू ये इकडं. काय काय खायचं उचल.
तर आता ना सगळं आवरून झालेलं आहे आमचं आणि पूजा बनवती चहा तिकडे, आम्ही चहाची वाट बघत बसलो इथे, कारण आम्हाला पुढे tulsibagेत जायचं आहे.
तर हे जे सगळा पसारा आहे ते सुद्धा उचलून ठेवायचं आहे. म्हटलं ज्यांना जे घ्यायचे जे खायचे ते अगोदर खाऊन घ्या, मग आम्ही उचलतो. पण काही कोणी घेत नाही आहे. सिद्धूने दोन चार चॉकलेट घेतल्या आणि तो बाहेर गेलाय. आणि इकडे मस्त कडक चहा पूजाने बनवलेला आहे. आणि ही जी बाजूला आहे माझ्या, ती तिच्या जावेची मुलगी आहे माझ्या बहिणीच्या. आणि इकडे बाहेर जाऊन बघतोय तर बऱ्यापैकी पाऊस थांबलेला आहे, म्हणजे आम्ही जाऊ शकतो. मी माझा भाऊ आणि पूजा जाणार आहोत. पूजा म्हणजे माझी वहिनी आहे, पण ती वयाने खूप छोटी आहे माझ्यापेक्षा, म्हणून मी काही तिला वहिनी बिहिणी म्हणत नाही, मी तिला स तिच्या नावानेच बोलते पूजा म्हणून. तर इथे मस्त चहा रेडी झालेला आहे आणि आम्ही सगळेजण गप्पा मारत मारत चहा घेतोय आणि खूप मज्जा येते बरं का, कारण आम्ही बहीण भाऊ जे आहेत ना एकदम अशी मज्जा करतो, त्यामुळे खूप छान वाटते आम्ही सगळे एकत्र आल्याच्या नंतर. तसे माझे अजून दोन भाऊ आहेत, पण ते ज्याच्या त्याच्या कामाला गेलेले आहेत. तर इकडे गप्पा मारत मारत चहा घेतला आणि परत आम्ही घरी गेलोय. आणि इकडे चाललेला आहे बघा कोशंबीर, कारण आज बिर्याणी बनलेली आहे आमच्या घरी. आमच्या घरी मी गेले ना तिकडे की दम बिर्याणी सगळ्यांना आवडते. इकडे दम बिर्याणी बनलेली आहे आपली, इकडे कोशंबीरसुद्धा बनव. तर आताच आलोय आम्ही तुळशी बागेत आणि बघू शकता इकडे किती गर्दी आहे. पाऊस असो, पाणी असो, रविवार असो की सोमवार असो, इकडे एवढीच गर्दी असते, खूप जास्त गर्दी असते. तर इकडे रस्त्याने जाताना गणपती मंदिरसुद्धा लागतं, तर मंदिरामध्ये सुद्धा प्रत्येक डेला खूप जास्त गर्दी असते. तर लांबून लांबून जी लोकं आहेत ना इकडे मंदिरामध्ये सुद्धा येतात आणि मंदिरात आले की इकडे shopping ला पण येतात. आणि कसं जरा स्वस्त मिळतं या ठिकाणी, प्रत्येक जे वस्तू आहेत ना त्या एकदम स्वस्त मिळतात, त्यामुळे लांबून यायला काही वाटतसुद्धा नाही आणि खूप छान छान व्हरायटीजसुद्धा असतात. तर फायनली इकडे पोहोचलोय आम्ही आणि बघू शकताय किती छान छान टॉप आहेत इकडे, ड्रेस आहेत, लहान मुलांचे सुद्धा खूप छान छान कपडे मिळतात आणि ज्या आपल्या डेली यूजच्या वस्तू आहेत ना त्या पण खूप छान छान मिळतात. तर सगळं इकडं काय घेतलं आम्ही, काय घ्यायचं होतं ते, आणि फायनली मी निघालेली आहे. बसमध्ये बसले आणि जास्त काही शूट नाही केलं बघा तिकडे मी, कारण मला खूप घाई होती आणि आणलेल्या वस्तूसुद्धा मी जास्त काही दाखवल्या नाही. आईनं मला यावेळेस ही साडी घेतलेली आहे, खूप सुंदर आहे बघा. हे हिचं ब्लाऊज आहे असं, ही बाह्यांवरची डिझाईन, त्यानंतर हे गळा आहे आणि परत एक खूप सुंदर आहे बघा ही, मला खूप आवडली ही साडी. आणि हा कलर ना मला माझ्या भावाच्या लग्नातच घ्यायचा होता, पण मी काही घेतला नव्हता, मग त्यामुळे आत्ता घेतला.
खूप सुंदर आहे ही साडी. मला कॉन्ट्रास्ट खरं तर ब्लाऊज पाहिजे होतं हिचं, पण ते काय मला भेटलं नाही, या कलरमध्ये तसं भेटतच नव्हतं, म्हणून म्हटलं जाऊ द्या. आणि खूप सुंदर आहे, बघू शकता, एकदम सुंदर, मला तर खूप आवडली. आणि आमच्या दोघ्या पण बहिणींना ना सारखीच घेतलेली आहे. म्हणजे तिला ना वेगळा कलर आहे, पण मी वेगळी घेतली आहे. एखाद्या वेळेस नक्की तुम्हाला नेसून दाखवते. खूप सुंदर आहे. आणि पप्पाच येणार आहेत माझ्याकडे आत्ता, आणि माझ्याकडे मशीनसुद्धा आहे. मग त्यांना म्हटलं तुम्हीच मला ब्लाऊज शिवून द्या, तर पप्पा हो म्हणाले. आता दोन तीन दिवसातच पप्पा येणार आहेत, मग त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, आपण आता बाहेर टाकायचंच नाही. पप्पा खूप छान ब्लाऊज शिवतात, त्यामुळे मग पप्पाला म्हटलं तुम्ही शिवा आता. आणि मस्त आहे बघा, मला खूप आवडली, एकदम भारी आहे. <laughs> आणि तुळशी बागेतून मी हा एक गाऊन घेतलेला आहे, मस्त आहे बघा. आणि तुळशी बागेत ना बऱ्याचशा गोष्टी खूप छान रेटमध्ये मिळतात आणि बरंचसं एकदम छान वाटतं. पण मला ना खूप घाई होती, त्यामुळे मी काही जास्त वेळ थांबलोच नाही. वहिनीला ड्रेस वगैरे घेतले तिथून डेली यूजसाठी, आणि मी पण एक गाऊन घेतला. मला तर काय घ्यायचंच नव्हता, पण म्हटलं जाऊ द्या आता. मस्त आहे बघा, डिझाईन वगैरे खूप सुंदर आहे याची, खूप छान वाटते घातल्याच्या नंतर. पॅक केलेली आहे मी, म्हटलं चला तिला ओपन करूया, पण पप्पा आल्याच्या नंतर मग सगळंच काय फिटिंग करून घ्यायचंय. मस्त आहे बघा, कलर पण खूप सुंदर आहे. मी असे ब्लॅक आणि नेव्ही भरपूर वापरलेत, म्हटलं चला थोडासा वेगळा कलर घेऊया, बघूया आता घातल्याच्या नंतर कसा दिसतो काय. तर इकडे ह्या ज्या वस्तू आहेत ना, खूप साऱ्या क्लिप्स, कानातले, गळ्यातलं, बांगड्या, हे सगळं माझ्या बहिणीने माझ्यासाठी घेऊन ठेवलं होतं. आमच्या तिथे ना वर्षातून एकदा यात्रा असते, मग तिथे खूप छान छान वस्तू येतात. तर हे जे मंगळसूत्र आहे ना ते खूप सुंदर आहे, मला खूप जास्त आवडलं. आणि नेहमी यात्रेतून माझी बहीण आणि आई ना दोघी जणी माझ्यासाठी हे घेऊन ठेवतात. तर इथे बांगड्यासुद्धा आहेत, मल्टी कलरच्या आहेत, कोणत्याही साडीवरती मॅच होतात. तर आपण कितीही मोठे झालो ना की आपलं जे आईचं बहिणीचं जे प्रेम असतं ना ते खरंच कधीच कमी होत नाही. आणि आमच्या लहानपणापासून आम्ही असंच एकमेकींना म्हणजे नाही का, तिनं माझ्यासाठी मी तिच्यासाठी असं एकमेकींना आम्ही घेत असतो. तर खूप छान वाटतंय बघा. तर आता हा पुण्यातला लास्ट vlog होता माझा. आता नेक्स्ट कधी गेले तर नक्की छान छान शूट करून आणेल. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.